स्वागत आहे आपले A B D Academy या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज वेबसाईटच्या माध्यमाने घर बसल्या न चुकता व्यवस्थित कसा भरायचा आहे याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. अतिशय सरळ आणि सोप्या भाषेमध्ये तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने समजून सांगणार आहे कसा तुम्हाला स्टेप बाय स्टेप अर्ज भरायचा आहे, त्यानंतर अर्ज भरल्यानंतर पुढील स्टेप काय असणार आहे, तुमचा अर्ज अप्रुव्हल झाला आहे की नाही त्याविषयी कशी माहिती बघायची, पुढे जे पण माहिती तुम्हाला हवी आहे ती सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने सांगितली जाणार आहे. तर चला जास्त व्हिडिओचा वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये स्टेप बाय स्टेप सर्वप्रथम अर्ज कसा भरायचा त्याविषयी माहिती जाणून घेऊया. इथे तुम्ही वरती बघू शकता, इथे सविस्तर माहिती तुम्हाला दिलेली आहे. इथे जर म्हटलं तर सर्वप्रथम मुख्य पृष्ठ दिलेलं आहे, त्यानंतर योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्रे आणि अर्जदार लॉग इन अशा प्रकारचे चार ऑप्शन तुम्हाला दिसून येतील. या वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, तर तुम्ही डायरेक्टली या वेबसाईटला ओपन करू शकता. आता अर्ज भरण्यासाठी अर्जदार लॉग इन यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे खाते नाही, खाते तयार करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज येईल, इथं साइन अपचं ऑप्शन आहे. इथे तुम्हाला संपूर्ण तुमचं नाव टाकायचं आहे, पहिलं नाव, मधलं नाव आणि आडनाव. ते तुम्हाला आधार कार्डवरती जसं नाव आहे तसं टाकायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर आणि त्यानंतर पासवर्ड. पासवर्ड कसा तयार करायचा ते मी तुम्हाला दाखवत आहे. जसं की बघा, इथे मी अजय टाकलं, काही स्पेशल कॅरेक्टर टाकले, त्यानंतर एक दोन तीन अशा प्रकारचं, म्हणजेच काही अक्षरं आणि काही अंक अशा प्रकारचा पासवर्ड मी तयार केला. तोच पासवर्ड इथं मी पुन्हा कन्फर्म करतो, म्हणजे पुन्हा टाकतो. त्यानंतर खाली आल्यानंतर जिल्हा निवडायचा आहे, जिल्हा निवडल्यानंतर तालुका निवडायचा आहे, त्यानंतर गाव निवडायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर महानगरपालिका, नगरपालिका हे दोन ऑप्शन आहे, हे तुम्ही इथं निवडू शकता. तुम्ही यामध्ये येत असेल तर तुम्ही निवडा, नाहीतर तुम्हाला लागू नाहीचं ऑप्शन आहे खाली लास्टला, ते तुम्ही इथं सिलेक्ट करणार. तुम्ही लागू नाही सिलेक्ट केलं तर तुम्हाला इथं जे पण तुमचं मतदारसंघ असतं ते निवडावं लागतं. ठीक आहे, तर तुमची महानगरपालिका जी पण असेल किंवा नगरपालिका असेल ती तुम्ही निवडा. त्यानंतर तुम्ही इथं सामान्य महिला आहात का, इथं आपल्याला ऑप्शन आहे ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू, त्यासोबत आशा सेविका वगैरे अंगणवाडीमध्ये कामाला आहात का नाही याविषयी माहिती दिलेली आहे. तर मी सामान्य महिला इथे सिलेक्ट करतो. ठीक आहे, तुम्ही देखील सामान्य महिला सिलेक्ट करू शकता. इथे टिकचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करून ॲक्सेप्टचं ऑप्शन आहे, इथे मी क्लिक करतो. ठीक आहे, सामान्य महिला मी इथे सिलेक्ट केलेले, कुठेही कामाला जात नसेल तर तुम्ही सामान्य महिला इथे सिलेक्ट करू शकता किंवा घरी राहत असेल तर तुम्ही इथं सामान्य महिला इथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर हा जो कॅप्चा दिसत आहे हा कॅप्चा बघून इथे तुम्हाला टाईप करायचा आहे आणि त्यानंतर खाली साइन अपचं ऑप्शन आहे बघा, इथे साइन अपवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे साइन अपचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता जो पण मोबाईल नंबर दिला होता त्यावरती तुम्हाला ओ टी पी सेंड केला जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर हा जो कॅप्चा दिसत आहे हा कॅप्चा तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकून झाल्यानंतर तुम्हाला जास्त काय करण्याची गरज नाही आहे. इथे लॉग इनचं ऑप्शन आहे, लॉग इनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं येईल, इथं मोबाईल नंबर टाकायचा, जो मोबाईल नंबर तुम्ही दिला होता आणि त्यानंतर पासवर्ड तयार केला होता तो पासवर्ड टाकून हा जो कॅप्चा आहे कॅप्चा टाकून लॉग इनचं ऑप्शन आहे, लॉग इनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर लॉग इन सक्सेस अशा प्रकारचं तुमच्याकडे येऊन जाईल. तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आता तुम्हाला अर्ज भरायला सुरुवात करायची आहे.
आता इथं आपल्याला जर म्हटलं तर लॉगिन पेज अशा प्रकारचं दिसून येईल. इथं योजनेची माहिती, त्यानंतर पुढे जर म्हटलं तर यापूर्वी केलेले अर्ज, यामध्ये तुम्ही जेवढे पण अर्ज भराल ते सर्व अर्ज तुम्हाला दिसून येतील. तुम्ही एकाच रजिस्ट्रेशनवरती अनलिमिटेड अर्ज भरू शकता, कितीही अर्ज भरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. दुसऱ्यांचे देखील अर्ज तुम्ही इथे भरू शकता, ते सर्व अर्ज तुम्हाला इथे दिसून येतील. त्यानंतर प्रोफाईलचं ऑप्शन आहे. प्रोफाईलमध्ये तुम्ही जी पण माहिती आता रजिस्ट्रेशन करते वेळेस भरली होती ती माहिती दिसेल. तुम्हाला काही चेंजेस करायचं असेल तर तुम्ही करू शकता. त्यानंतर योजनेची माहिती दिलेली आहे. इथे योजनेचे काही जी आर आले, काही पी डी एफ आले, काही महत्त्वाची सूचना वगैरे आले तर ती सर्व माहिती तुम्हाला दिसून येईल. आता अर्ज भरण्यासाठी इथे बघा तुम्हाला हे ऑप्शन आहे, माझी लाडकी बहीण योजना अर्ज, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे केल्यानंतर एक आधार नंबर टाकायचा, कॅप्चा टाकायचा आणि त्यानंतर सेंड ओ टी पीचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचं. बघा इथे ओ टी पी सेंड केला गेलाय आधारला लिंक जो पण मोबाईल नंबर असेल त्यावरती. आता तुमचा आधारला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं असणार आहे, त्यानंतरच ओ टी पी तुम्हाला भेटणार आहे. नसेल तर आधार कार्ड अपडेट करा, मोबाईल नंबर लिंक करा, त्यानंतर ओ टी पी येईल, त्यानंतर तो ओ टी पी इथे तुम्हाला व्हेरीफाय करणार आहे, करायचा आहे. जर तुम्ही आधार लिंक मोबाईल नंबर नसेल तुमच्याकडे तर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही आहे. सर्वप्रथम तुम्हाला आधार कार्ड अपडेट करावं लागणार आहे, त्यानंतरच तुम्हाला ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे तुम्हाला टाकून व्हेरीफाय ओ टी पीचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करावं लागणार आहे. ठीक आहे, तर बघा ओ टी पी मी इथे टाकून घेतो आणि त्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी इथं मी क्लिक करतो. बघा sarver down असल्यामुळे invalid otp अशा प्रकारचा एरर तुम्हाला येऊ येऊ शकतो. तर तुम्हाला पुन्हा व्हेरीफाय ओ टी पीचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला जे खाली सेकंद दिसत असेल ते सेकंद संपेपर्यंत तुम्हाला व्हेरीफाय ओ टी पीचं ऑप्शन आहे, इथे तुम्ही क्लिक करू शकता, जेणेकरून तुमचं इथं व्हेरिफिकेशन इथं कंप्लीट होऊन जाईल. आता सध्या वेबसाईटवरती ट्रॉफिक आहे, त्यामुळे अशा प्रकारचे प्रॉब्लेम इथं येत आहे. sarver down आलं तर तुम्हाला पुन्हा ट्राय करायचे, पुन्हा फॉर्म भरायला सुरुवात करायची, तुमचा फॉर्म पुढे कंप्लीट होऊन जाईल. अशा प्रकारचं बघा मी पुन्हा ट्राय केलं तर O T P verification successful इथं झालेलं आहे. तीन चार वेळेस केलं तर इथं ओ टी पी व्हेरिफिकेशन झालेलं आहे. रात्रीचा अर्ज भरला तर तुमचा अर्ज व्यवस्थित सुरळीत इथं भरून जातो. आता बघा आधार कार्डवरची काय माहिती इथं आलेली आहे, जसं की तुमचं नाव आणि जन्मतारीख. त्यानंतर तुम्हाला खाली वडील आणि पती कोणाचे नाव तुम्हाला टाकायचे ते तुम्ही इथे टाकू शकता. ठीक आहे, डॉक्युमेंटवरती जे पण नाव असेल ते तुम्ही सिलेक्ट करा, वडील आणि वडिलांचं नाव टाका. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव काय होतं ते तुम्हाला टाकायचे. त्यानंतर वैवाहिक स्थिती तुम्हाला टाकायची, विवाहित, अविवाहित अशा प्रकारचे भरपूर ऑप्शन आहे, विधवा, घटस्फोटित आहे, ठीक आहे, निराधार आहे, ठीक आहे, अशा प्रकारचे ज्या पण ते पण तुम्ही मोडत असाल ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. जसं की विवाहित मी इथे सिलेक्ट करतो. ठीक आहे, त्यानंतर आपला जन्म महाराष्ट्रामध्ये झाला आहे का असं विचारलं आहे तर मी होयवरती क्लिक करतो. ठीक आहे, बाकीची वरील माहिती मी टाकून घेणार आहे. त्यानंतर पटकन मी पुढे येतो जेणेकरून पुढील माहिती तुम्हाला सांगता येणार आहे. आता आधार कार्डवरची अजून काय महत्त्वाची माहिती इथं खाली आलेली आहे, जसं की इथं बघा संपूर्ण पत्ता इथं आलेला आहे. ठीक आहे, इथं पत्ता आलेला आहे, पिनकोड आलेला आहे, जिल्हा आलेला आहे, तालुका, आपल्याला ही बाकीची माहिती सिलेक्ट करायची. इथं बघा पिनकोड आणि आपला ॲड्रेस आलेला आहे. आता जिल्हा मी इथं निवडतो, तालुका इथं लगेच सिलेक्ट करण्यासाठी आपल्या जिल्ह्याच्या अनुसार तालुके येऊन जातील. तालुक्याला तालुका सिलेक्ट केला, आपल्या गावाचं नाव सिलेक्ट करायचे. त्यानंतर इथे बघा महानगरपालिका नगरपालिकेचं ऑप्शन आहे, तर इथे मी लागू नाहीचं ऑप्शन सिलेक्ट करतो, कारण यामध्ये जर म्हटलं तर महानगरपालिका नगरपालिकेमध्ये तुम्ही येत असाल तर तुम्ही सिलेक्ट करू शकता. आता मग आता माझं जर म्हटलं तर तालुक्यामध्ये येतो आणि गावामध्ये येतो, त्यामुळे लागू नाही सिलेक्ट केलं आणि मतदारसंघ मी इथे सिलेक्ट करतो. आता इथे तुम्हाला तुमच्या तालुक्याचं नाव बघायचं आहे, ठीक आहे. सर्वप्रथम जिल्ह्याचं नाव बघायचं आहे आणि त्यानंतर तालुक्याचं नाव बघायचं आहे आणि तो तालुका तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे, तो तुमचा मतदारसंघ असतो. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे, ठीक आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर पुढे तुम्हाला काय विचारलेलं आहे बघा, इथे तुम्ही इतर योजनेचा लाभ घेत आहात का, शासनाच्या इतर ज्यामध्ये तुम्हाला पैसे भेटतात, येस नो तुम्ही इथे सिलेक्ट करणार, म्हणजे होय नाही तुम्ही सिलेक्ट करणार आणि त्यानंतर पुढे येणार. आता बँक खाची, खात्याची माहिती द्यायची आहे. आता सर्वप्रथम बँकेचे संपूर्ण नाव टाकायचं, कोणत्या बँकेमध्ये खाते, त्यानंतर पुढे आल्यानंतर तुमचं स्वतःचं नाव, खाते क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर खाते क्रमांक पुन्हा टाकायचा आहे, I F C code टाकायचा आहे, ठीक आहे. अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. तुमचं बँकेला जो पण आधार नंबर आहे तो लिंक आहे का, होय नाही तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता, ठीक आहे. हे अशा प्रकारची बँकेची माहिती व्यवस्थित तुम्हाला भरून घ्यायची आणि त्यानंतर पुढे यायचे. आता इथं कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे त्याविषयी माहिती दिलेली आहे. डॉक्युमेंटची कमीत कमी साईज पन्नास के बी ते पाच एम बी पर्यंत तुम्हाला राहून द्यायचे. पण कमीत कमी पन्नास के बीचा फोटो पाहिजे, म्हणजे थोडा चांगल्या क्वालिटीचा फोटो पाहिजे, ठीक आहे. तर बघा इथे तुम्ही अपलोड करू शकता अधिवास प्रमाणपत्र, त्याला आपण म्हणतो डोमासाईल सर्टिफिकेट, त्यानंतर जन्म प्रमाणपत्र, ठीक आहे, त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला आणि त्यानंतर इथे आपल्याला अजून दोन तीन पर्याय दिलेले, त्यापैकी एक डॉक्युमेंट तुम्ही इथं अपलोड करू शकता. कोणतेही डॉक्युमेंट चालेल, त्यापैकी तुम्हाला एक डॉक्युमेंट इथं अपलोड करायचं आहे. जसं की उदाहरणार्थ मी इथं अर्जदाराचा फोटो अपलोड करून दाखवत आहे. अर्जदाराचा फोटो मी सिलेक्ट केला, त्यानंतर बघा अर्जदाराचा फोटो इथं अपलोड होत आहे, ठीक आहे. तर अजून तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे त्याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने दिली जाणार आहे. तर बघा अर्जदाराचा फोटो इथं अपलोड होत आहे. वरती जर म्हटलं तर इथे तुम्ही बघा यापैकी फक्त एकच डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचा, फोटो काढायचा आणि अपलोड करायचा, ठीक आहे. तर बघा यापैकी तुम्हाला चार पाच ऑप्शन आहे. तर इथे तुम्ही तुमचं जे पण जन्माचं प्रूफ आहे ते म्हणून आपण डोमासाईल सर्टिफिकेट देऊ शकतो, बाकी इतर माहिती देऊ शकतो. खाली जर म्हटलं तर तुमच्याकडे केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड आहे का असं विचारले असेल तर होय करायचं, ठीक आहे. आणि त्यानंतर रेशन कार्डाची इथं बघा आपला पहिला फोटो इथं अपलोड झालेला आहे जो मी तुम्हाला सांगितलं होता. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर पिवळे किंवा जे पण आपले रेशन कार्ड आहे केशरी ते तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. पुढील साईज आणि मा-, मागील जी साईट आहे ती तुम्हाला अपलोड करायची आहे, ठीक आहे. अशा प्रकारचं बघा इथे पहिले पुढील बाजू आणि मागील बाजू अशा प्रकारचे अपलोड करायचे. नाही केलं तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला अपलोड करावा लागेल आणि खाली आल्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र तुम्हाला इथं अपलोड करायचे. इथं अपलोड करण्यासाठी हे हमीपत्र तुम्ही डाउनलोड करू शकता. इथं बघा हे वाचायचं आहे, अशा प्रकारचं वाचल्यानंतर पुढे तुम्हाला टिक करायची आणि खाली एक सही करायची, याचा फोटो काढायचा आणि हे हमीपत्र तुम्हाला अपलोड करायचे. जास्त काही वेगळी माहिती नाही आहे, अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगत आहे. आणि त्यानंतर खाली जर म्हटलं तर तुम्हाला सर्व डॉक्युमेंट मी सांगून घेतलेलं आहे. इथं डोमासाईल सर्टिफिकेट किंवा जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, त्यानंतर पिवळे रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर ते अपलोड करायचे.
हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अपलोड करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला खाली सबमिटचं ऑप्शन आहे, सबमिटवरती क्लिक करायचे आहे. यामध्ये रेशन कार्डमध्ये जर तुम्ही नाही केलं तर उत्पन्नाचा दाखला अपलोड करण्यासाठी ऑप्शन येतं, उत्पन्नाचा दाखला देखील तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतर इथं आपल्याला हमीपत्र बघा दिलेलं आहे, इथं टिक लावायचे, स्वीकारायचं ऑप्शन आहे तिथं क्लिक करून सबमिटचं ऑप्शन आहे इथे क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर पटकन मी सर्व डॉक्युमेंट इथं अपलोड करून घेतो. ठीक आहे, तर बघा सर्व डॉक्युमेंट इथं अपलोड केलेले आहेत. आता अशा प्रकारचं जसं की इथं पिवळे किंवा जे आपले केशरी रेशन कार्ड आहे त्याचं मी पुढील बाजू बाजू मागील बाजू इथं अपलोड केली. त्यानंतर संपूर्ण इथं सबमिटवरती क्लिक केल्यानंतर संपूर्ण आपला अर्ज इथं दिसून येतोय. अर्ज व्यवस्थित बघून घ्यायचा बरोबर आहे की नाही आणि त्यानंतर खाली तुम्हाला लास्टला सबमिटचं ऑप्शन आहे, सबमिटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर बघा व्यवस्थित अर्ज बघून घ्या आणि त्यानंतर व्यवस्थित असेल तर हा जो कॅप्चा आहे तो टाकून लास्टला सबमिटचा ऑप्शन आहे किंवा एडिट करायचं असेल तर एडिट करा आणि सबमिटचा ऑप्शन आहे तुम्ही सबमिट देखील करू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारचा अर्ज आपला इथे सबमिट झालेला आहे. तुम्ही याच रजिस्ट्रेशनवरती दुसरा देखील अर्ज भरू शकता. त्यासाठी तुम्हाला इथं आधार नंबर टाकायचा आहे, ओ टी पी टाकायचा आहे आणि अर्ज भरायला सुरुवात करायची आहे. यापूर्वी केलेल्या अर्जामध्ये आपण जो अर्ज केलेला आहे तो दिसून येईल, त्यामध्ये पेंडिंग तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही इथं अर्जाची प्रिंट घेऊ शकता या डोळ्यावरती क्लिक करून आणि बाकीची माहिती देखील इथं बघू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण अर्ज भरायचा आहे. इथं लॉग आउट होऊ शकता. त्यानंतर बाकीची इथं माहिती दिलेली आहे. आता याच रजिस्ट्रेशनवरती तुम्ही दुसऱ्याचा देखील अर्ज भरू शकता. त्यासाठी तुम्हाला पुन्हा जर म्हटलं तर इथं जे माझी लाडकी बहीण योजना अर्ज आहे तिथं तुम्हाला क्लिक करायचं आहे, तुम्ही अर्ज भरायला सुरुवात करू शकता. एकाच रजिस्ट्रेशनच्या माध्यमातून तुम्ही किती अर्ज भरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. इथं अर्ज पेंडिंग दाखवत आहे. आता तुमचा अप्रुव्हल झाल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे आणि अर्ज अप्रुव्हल झाला आहे की नाही ते बघायचं आहे. तुम्हाला आठ ते दहा दिवसामध्ये अर्ज अप्रुव्हल झाला आहे की नाही त्याविषयी माहिती दिली जाईल याच ॲप्लिकेशनच्या लॉग इनवरती. ठीक आहे, तर अशा प्रकारचा संपूर्ण तुम्हाला घर बसल्या व्यवस्थित अर्ज भरायचा आहे. इथून तुम्ही दुसरा देखील आता लगेच अर्ज भरू शकता. आधार नंबर टाकायचा, कॅप्चा टाकायचा आणि सेंड ओ टी पीवरती क्लिक करून लगेच दुसरा देखील अर्ज भरायला तुम्ही सुरुवात करू शकता. आणि इथे क्लिक करून तुम्ही या अगोदर अर्ज केलेले सर्व बघू शकता, ते अप्रुव्हल झाले आहे की नाही ते तुम्ही तपासू शकता. या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. ओ टी पी आणि दुसरे जे एरर येतात त्याच्यावरती चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. त्यामध्ये डिटेलमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे की त्या प्रॉब्लेमला तुम्हाला कसं सॉल्व्ह करायचं आहे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल तिथे लाईक क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.